नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे आणि सर्व माझे काम झालेले आहे. दुपारचे, सकाळची ड्युटी पण झालेली आहे. आता गार्डनच्या कामाला मी लागणार आहे. अगोदर मी स्वच्छ गार्डन करून घेते, कारण तेवढा काय पालापाचोळा पडलेला नाही, धूळ पडलेली आहे, डस्ट पडलेला आहे, रेती वगैरे पडलेली आहे, म्हणून मी झाडूच मारून घेत आहे. आणि आता पहा साडेतीन चार वाजता वाजत आहेत आणि ह्यावेळेस गार्डनचं काम करणं एकदम छान चांगल्या वातावरणात हे काम होतं. तेवढं ऊनही राहत नाही आणि तेवढी थंडी राहत नाही, तेवढी रात्रही होत नाही. तर म्हणून मी ह्याच टायमात मी गार्डनचं काम एक तास तरी गार्डनमध्ये मी दररोज करून घेत असते काम. आता ह्या आज काय मी बी लावणार नाही, बी मी कालच लावलेले होते, वांग्याचे टाकलेले होते, मेथीचे बी टाकले, गाजराचे बी टाकले आणि मोहरीसुद्धा टाकली काल. तर बरेच बी मी टाकलेलं आहे. आज काय मी बी टाकणार नाही. तर आज मी दुसरं टास्क हाती घेतलेला आहे. हे पहा चहापत्ती, आणि चहापत्ती बरेच दिवस साठवून ठेवलेली होती. म्हणजे चहापत्ती झाल्यानंतर जे गाळून उरलेली असती चहापत्ती, ती मी तसंच ठेवलेली होती. आता ते झाडाला मी घालत आहे. आणि चहापत्ती झाडाला घालणं ना खूप उपयोगाचं असतं. इथं मिरच्याची झाडं आहेत पहा, लहान लहान, आणि मिरच्यासुद्धा लागायला लागलेल्या आहेत, फूल लागायला लागलेले आहेत. आणि त्याला चहापत्ती टाकलं त्याच्या बुडाला की आणखीन त्याला खात मिळत असतो. आणि बऱ्याच अशा मी थोडं थोडं झाडाला घालून घेते. इकडे भेंडीच्या झाडाला पण घालते. इकडे भेंडीचे झाडं आहेत, लहान लहान बसले, तेवढे एवढे झाडं बसलेले आहेत. आता कधी ते मोठे होतील काय सांगता येत नाही. आणि त्या दिवशी मी भेंडी बऱ्याच काही काढून घेतलेल्या होत्या, पण त्याची भाजी काय मी करू शकले नाही, कारण इतकं निब्बर झालेले होते ना, दिसायला लहान लहानच भेंड्या होत्या पण खूपच निब्बर निघाल्या सगळ्याच. म्हणून आता नंतर काय करते, थोडंसंही भेंडी जराशी मोठी झाली की मी काढून घेते. तर असंच म्हणजे गार्डनमुळं ना खूप काही शिक्षणही मिळतं आपल्याला, शेतीचं ज्ञान मिळतं आणि सर्व काही अनुभव येतो. कोणता भाजीपाला कसा असतो, कधी लावायचा असतो, कधी काढायचा असतो, हे चुका करत करतच माणूस शिकत असतो. तर जवळजवळ पाव किलो भेंडी निघाली आणि मी म्हटलं बरं झालं, पण काटायला गेलं तर निब्बरच्या निब्बर सगळे, म्हणून सगळे टाकून दिले. तर आता मी चहापत्ती असं सगळ्याला थोडं थोडं खुरपून घालून घेते, म्हणजे छानसं झाडाला एक खात प्रमाण मिळत जाईल. आपलं ऑर्गॅनिक खात, दुसरं काही रासायनिक खात तर घालायचंच नाही. जेवढं आलं तेवढं आपला घरचाच भाजीपाला खायचा प्रयत्न करायचा. हे पहा टमाटरची इथं दोन झाडं होते, आता एकच राहिलेलं आहे. म्हणजे काय काय नुकसान पण होतं आणि कसं नुकसान होतं काय होतं ते सांगूही शकत नाही. आणि तुम्हाला तर माहिती आहे घूस लागलेली आहे आणि त्या घुशीमुळे ना काहीतरी काय नुकसान होतच राहतं. ती दिवसा फिरत नाही घुस, पण संध्याकाळी रात्री फिरत असते. असं म्हणजे दिसतं झाडाला ते काही नुकसान करते, कुठ्या कुठ्या झाडाला उपडून टाकते, वेज करते, होल करते कुठं कुठं. हे पहा दोडके छान लागलेले आहेत तिथं मिरच्याला पहा. हे पहा की असं फुलं लागलेले आहेत, लहान लहानच मिरच्याचे झाडं आहेत पण फुलं किती मस्त लागलेले आहेत. ही कोथिंबीर तर आहेच, आणखीन कोथिंबीर मी टाकणार आहे. एवढ्या कोथिंबीरनं काही होणारच नाही. काल इथे बी टाकलेलं होतं पहा. हे सर्व ठिकाणी खाली जागा ठेवायचं नाही. भेंडी लहान लहान आलेले आहेत, मोठ्या होतील त्याही आता. आणि इथं पहा सगळं म्हणजे होल इथं केलेलं आहे. आणखीन होल मी तुम्हाला दाखवते. इथं चिक्कूचं वगैरे झाड आहे, फुलाचं पण आहे झाड, हे फुलाचं वगैरे किती बांधला तरी आडवं पडतच असतं. हे पहा तांदूळशाची भाजी आहे, पालक आहे इथं. आणि इकडं तुम्हाला मी होल दाखवते. आणि ह्या दोन्ही टबमध्ये मी मेथीच टाकली. आणि इकडं बघा टबच्या बाजूला आणखीन कसं होल केलेलं आहे हे पहा. काय करणार आता, किती मी टाकते तरी रेती टाकत आहे, मधी काचकुरे टाकत आहे, तरी ते होल होतच आहे. त्याला काहीतरी करते बंदोबस्त. औषध पण टाकलेलं होतं त्याला. आता इकडे पहा फुलं किती छान, आणि तोंडले तर तुम्ही पाहिलेच आहात, तोंडले पण मस्त लागलेले आहेत, फुलं मस्त लागलेले आहेत. हे पहा झाड किती छान आलेलं आहे टवटवीत एकदम. आणि हे पहा किती छान ह्या वेळेस ना संध्याकाळच्या वेळेस खूप छान दिसतं गार्डन. सगळ्या झाडामध्ये तरतरी आलेली असते. हे पहा फूल वगैरे आणि मस्त असं सगळं काही आलेलं आहे. इकडं कांद्याची पात वगैरे, हे पहा घोळची भाजी म्हणतात ना, मस्त आलेली आहे. पण ह्याला तू जमिनीवर लावायचं आहे मला. गार्डनच्या कामाला लागलं ना दोन तास कसे गेले सुद्धा कळत नाही, म्हणजे खूपच काम असतं आणि दररोज वेगवेगळं काम असतं. आज चहापत्ती घालण्याचं काम झालं, काल बी टाकले, आणखीन बी टाकायचं आहे, जागा आहे खाली बऱ्याच ठिकाणी. हे पहा मिरचीचे झाडं छान आता यायला लागलेले आहेत, हे पहा. आणि इथं बी टाकलेले होते ना ते दोडक्याचे वगैरे, ते पण आलेले आहेत. तर अशा प्रकारे फूल वगैरे इथं लागलेले आहेत फुलं. हे पहा किती छान पानं वगैरे फुलं वगैरे मस्त असं लागलेले आहेत. आणि आज काय ह्या जास्वंदाला एकही लागलेलं नाही, पांढऱ्या जास्वंदाला पहा फूल आज एकही लागलेलं नाही, कळ्या आलेल्या आहेत. हां, तर येतील ते उद्या आता. तर इकडे पहा असं बी टाकलेलं आहे, इथं पण कारल्याचं वगैरे बी टाकलेलं आहे. काल इकडे टाकलेले होते ह्या दोन कुंड्यामध्ये भोपळा आणि दोडका वगैरे, येईल ते पण. आता मी पाणी घालून घेते, मस्त पाणी घातलं, खुरपले मी सगळ्या झाडाला आणि पाणी घातलं की मग छान त्याला मॅच होऊन जाईल. खुरपल्यानंतर पाणी घालणं खूपच आवश्यक असतं, तर पाणी घालायला पण खूप टाईम लागतो. आणि आजचा मी जी सुविचार पाठवलेला होता ना तो आहे, सुखी राहण्यासाठी जेव्हा तुम्ही दुसऱ्यावर अवलंबून राहता, दुःखाची कारणे तेव्हाच सुरू होतात.
फरक एवढाच असतो की तुमच्या लक्षात उशिरा येतो. तर याचा अर्थ असा आहे की सुख हे दुसरे कोणी दिल्यानंतर आपल्याला मिळत नसतं किंवा सुख घेण्यासाठी आपल्याला दुसऱ्याची वाट बघावं लागत नाही. सुख जे आहे ते आपल्याजवळच आहे, आपल्या मनातच आहे. आपलीच तिथं ताकद लागणार आहे, शक्ती लागणार आहे. तुम्हाला हवं तसं सुख, हवं तसं क्षण, हवा तसा आनंद तुम्ही स्वतःच प्राप्त करू शकता. फक्त आपली तयारी पाहिजे. तुम्ही नेहमी दुसऱ्याकडेच पाहत असता, दुसऱ्यावरच अवलंबून राहता. प्रत्येक कामाला तुम्हाला दुसरेच लोक लागतात, दुसरेच माणसं लागतात, तर सुख कुठून मिळणार? स्वतःही तरी काहीतरी करायला पाहिजे आणि माझ्यातच सुख आहे आणि मी प्राप्त ते करणारच असं तुम्ही निश्चित केल्यानंतरच तुम्हाला सुख मिळणार आहे. नाहीतर काय असतं, वेळही निघून गेलेली असते, आपला निर्णयही चुकलेला असतो आणि आपण दुःखातच मग असंच आपल्याला दिवस काढावे लागतील. म्हणून सुखाचा जर तुम्हाला शोध घ्यायचा असला तर स्वतःमध्येच घ्या. काय करायचं काय नाही निर्णय घ्या आणि जे तुम्ही करलात ते तुम्हाला समाधान मिळतंय का नाही हे पहा. समाधानच नाही तुमच्या कामामध्ये तर तुमच्या जगण्याला, तुमच्या कामाला काहीच अर्थ नाही. पहिलं समाधान प्राप्त करा. तुम्हाला काय केल्यानंतर समाधान मिळतं याचा विचार करा. तर आपल्या आपल्या कामात आपल्याला आनंद मिळाला पाहिजे आणि जेही मी प्राप्त करणार आहे ते मी स्वतःच प्राप्त करणार आहे. चाहे ते आनंद असेल तर माझं असेल, दुःख असेल तर माझ्या चुकीमुळेच मला दुःख असेल असं समजून चालायचं. दुःख मिळालं तरी दुसऱ्यावरच ढकलायचं, सुख मिळालं तरी दुसऱ्यावरच अवलंबून राहायचं, असं आपलं जीवन नको असतं आणि असं वागायला पण नको. आपलं आपण स्वतंत्र असलं पाहिजे. तर चला मी आता तोंडले पण काढून घेतले, खूप छान तोंडले निघाले, हे पहा किती मस्त आणि ताजे ताजे. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथेच समाप्त करते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.